परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथसांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना तीस सप्टेंबर. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र ज्यायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया गुरुसेवा छंद धरोनिया. ओम. आत्मानुभव नित्य नवा जो नैष्कर्म्य सुखाचा ठेवा. जीवासी वाटे प्राप्त व्हावा तरी अभ्यासा प्रवर्तावे. पवित्र एकांत स्थळ पहावे तेथे सुखासन जमवावे. वैराग्ये विषय त्यागावे आवरावे मनोधर्म.
मग एकाग्र अंतःकरण करुनी सद्गुरु स्मरण, गुरुवाक्याची उजळण प्रेमादरे करावी. जे सर्वव्यापी सर्वपणे नभाहुनी जुने पुराणे, ज्याची वर्णना मूकपणे नेती नेती श्रुती करी, ते परतत्व आपण एक ऐसिया चिंतनाचे कवतुक. तद्रूपता होय क्षण एक, जीव शिवा ऐक्य घडे. पाठी सोहम नादानुसंधानी, मन प्राणाते एकवटोनी, मध्यमा मार्गे चिद्गगनी, ब्रह्मरंध्री मिळावे. तेथे मूर्ध्न्याकाशी मन प्राणासह होता लीन, नभाचे शून्यत्व गिळोन ज्ञप्तिमात्र ब्रह्म उरे. तेव्हा शरीर भाव नासती, अहं कोहम हे बोली लोपती. स्थळ काळाची पडे विस्मृती, उरे अक्षर परमात्मा. ऐसी पदपिंडासी ऐक्यता, होता ब्रह्मबोध ये हाता. तया सोहम सिद्धासी तत्वता, सायुज्यता मुक्ती लाभे. मकरंद देई आशीर्वचन, आवडी घडो योग साधन. कैवल्य सुखाचे निधान, लाभो प्रेमळा गुरुभक्ता.
ओ.